केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने 18 जुलैला अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. यामध्ये ट्रॅक्टर मालकांनी जीपीएस प्रणाली व काळा बॉक्स बसवण्याची सक्ती केली आहे. आधीच आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांना आणखी भुर्दंड बसणार आहे. केंद्र सरकारने ही जाचक अधिसूचना तात्काळ रद्द करावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशारा कोल्हापुरात काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. 18 ऑगस्टपर्यंत हरकती पाठवण्याची मुदत आहे. या कायद्याविरुद्ध शेतकऱ्यांनी पोस्टाद्वारे व ईमेलवर लेखी हरकती पाठवाव्या, असे आवाहन आमदार पाटील यांनी केले आहे. या निर्णयामुळे देशभरातील कोट्यवधी छोट्या मोठ्या ट्रॅक्टर मालकांवर आर्थिक संकट कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
केंद्र शासनानं 18 जुलै 2025 रोजी एक अधिसूचना जारी केलेली आहे. त्या अधिसूचनेच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येक ट्रॅक्टर ट्रॉली मालकाने जीपीएस प्रणाली स्वतःवर बसवावी, स्वतःच्या ट्रॅक्टरवर VLTD या व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस हे बसवावं अशी अधिसूचना काढलेली आहे. त्याचबरोबर ब्लॅक बॉक्स म्हणजे याचा EDR म्हणजे त्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा एकूण सगळं काय काय झालं याची माहिती असणारा EDR म्हणजे तो बसवावा अशी सूचना केलेली आहे आणि ट्रॉली आणि नवीन कपलिंग बसवावे अशा पद्धतीच्या एक 2-3 गोष्टी कराव्यात अशी एक अधिसूचना काढलेली आहे 18 जुलैला. त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन केंद्र शासनानं मागितलेलं आहे. 18 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांनी ईमेल लिंक आम्ही सोशल मीडियावर व्हायरल करतोय, त्या ईमेल लिंकद्वारे या ऑब्जेक्शन्स केंद्राकडं पाठवावेत अशी आमची विनंती आहे आणि केंद्राला देखील विनंती आहे की हा गरज नसलेला कायदा लागू करू नये. त्यांनी सजेशन ऑब्जेक्शन मागितलेलं आहे, त्याला शेतकरी म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे.